नमस्कार, मी वैद्य आश्लेषा गोखले, sanjeevan veda चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, Acidity. बरेच लोक सारखी सांगतात की मला Acidity होतीये. मग ॲसिडिटीसाठी आपण वेगवेगळ्या गोळ्या घेत असतो. बऱ्याच लोकांना Acidity का होते हेच माहीत नसतं. आता तुम्हाला सर्वांना मी आज एक गोष्ट सांगणार आहे की बऱ्याचदा पित्त होण्यामागची कारणं काय काय आहेत. जसं Acidity टर्म आहे, आयुर्वेदात त्याला पित्त सांगितलंय. आता पित्त वाढणं म्हणजे काय, थोडक्यात सांगायचं झालं तर गॅस्ट्रिक ऍसिड जे पोटात असतं त्याचं प्रमाणापेक्षा जास्त वाढ होणं म्हणजे Acidity असं गृहीत धरलं जातं. पण आता हे वाढण्यामागची काय कारण आहे? आम्ही काय सांगतो आयुर्वेदात की आपली अग्नी खूप तीक्ष्ण असते सकाळी. अशा वेळेला जर आपण त्याला वेळेवर अन्न न दिल्यास आपल्याला Acidity होऊ शकते. आता Acidity होण्यामागचं महत्वाचं कारण काय आहे सांगा? आपला lifestyle, बेसिक लाईफस्टाईलमध्ये खूप बदल होणं गरजेचं आहे. बरेच लोक रात्री जागरण करतात, त्यामुळे पित्त खूप शरीरात वाढून जातं. अशा वेळेला सुद्धा आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो. बऱ्याचदा तुम्हाला सुद्धा जाणवत असेल की आपलं जागरण झालंय तर दुसऱ्या दिवशी आपल्याला मळमळायला लागतं, उलटीसारखं वाटतं आणि बऱ्याचदा आपल्याला काही वेळेला उलटी सुद्धा होते. थोड्या प्रमाणात का होईना कडू कडू पाणी पडतं. जेव्हा कडू पाणी पडतं तेव्हाच त्याला पित्त म्हणतात. तुम्ही म्हणताच की नाही की पिवळं पाणी पडलं म्हणजेच काय, पित्त पडलं ना. आता पित्त होण्यामागच्या आहारात अजून काय काय कारण आहेत? आपण खूप तिखट मसालेदार अन्न खातोय. पण आता सर्वांनाच तिखट खाऊन त्रास होईल का? नाही. तुम्ही ज्या देशात राहताय, ज्या प्रदेशात राहताय, तिथे हवामान कसं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही आहार घ्या. आहार घेताना बऱ्याचदा आपण हवामानाचा अंदाज घेत नाही. आपण कोणत्याही वेळेला कोणतंही अन्न पोटात टाकत असतो. तसं न करता तुम्ही कोणत्या वेळेला अन्न घेताय हेही फार महत्वाचं आहे आणि कोणतं अन्न कधी घेताय, पहिलं अन्न पचलंय का नाही हा विचार न करता सुद्धा अन्न घेतल्यास आपल्याला Acidity होते. ब्लोटिंग होणं, गॅसेस होणं हे प्रकार खूप वाढून जातात. आणि या सगळ्या मागचं मूळ कारण काय, आपलं अन्न पचन नीट न होणं. आता बरेच लोक रात्री उशिराच जेवतात, म्हणजे नऊ, दहा, अकरा किंवा ऑफिसहून कामावरनं आल्यावर जेवतात. पण अशा वेळेला जेवताना सुद्धा भरून ताट घेतात. असं न करता थोडं हलकं जेवण घ्या. रात्रीचं जेवण आम्ही सगळ्यांच्या सोबत करतो, आम्ही एकत्र बसून जेवतो अशी कारणं देतात. पण अशा कारणामुळे काय होतं, जो माणूस घरात असतो तो सुद्धा वेळेवर जेवत नाही. सगळेजण एकत्र बसायचं या कारणामुळे सगळेजण दहा नंतर जेवतात किंवा कोणाच्या घरी पाणी उशिरात येतंय म्हणून पाणी भरून झाल्यावर जेवतात. पण ही छोटी छोटी कारणं जर आपण वगळून वेळेवर जर जेवायला लागलो तर Acidity होण्याचं प्रमाण फार कमी होईल. दुसरी गोष्ट, वेळेवर झोपणं, त्यामुळे सुद्धा Acidity होण्याचं प्रमाण कमी होईल.
आपण मागच्याच व्हिडिओत पाहिलं की स्ट्रेस ही गोष्ट पण अशी आहे की अत्यंत स्ट्रेस घेतल्यामुळे सुद्धा ऍसिड लेवल वाढून जातं, कारण त्यामुळे अस्थिरता निर्माण होते शरीरामध्ये, त्यामुळे अशा वेळेला सुद्धा पित्ताचा प्रकोप होतो. मग आता तुम्हाला मी आहाराचा आणि न झोपण्यामुळे होणारे त्रास हे सगळंच सांगितलंय. म्हणजे Acidity होऊ नये यासाठी तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे हे तुम्हाला सगळं मी सविस्तरपणे सांगितलंय. त्यामुळे तुम्ही आहारात लक्ष द्या, वेळेवर ब्रेकफास्ट करा, वेळेवर लंच करा, वेळेवर डिनर करा. तुम्ही तुमच्या वेळा सुधारलात तर Acidity होण्याचं प्रमाण फार कमी होऊन जाईल. मग तुम्ही मला सांगणार नाही की मला ऍसिडिटीची गोळी घ्यावी लागली. तर कृपया लक्ष द्या की खूप अतिरिक्त झाल्यावर डॉक्टराच्या सल्ल्यानुसारच गोळ्या खा, स्वतःच्या मनाने जाऊन औषधं खाऊ नका. कोणत्याही औषधं घेण्या अगोदर डॉक्टरचा सल्ला जरूर घ्या. धन्यवाद.